पापड बनवण्यासाठी मी इथे थोडे पोहे घेतलेले आहेत. ते आता पहिला आपण चाळून घ्यायचे, म्हणजे त्यातले जे बारीक पोहे किंवा जे घाण असेल ते निघून जाते. मोठी चाळण घ्यायची थोडी, त्यामुळे सगळी घाण निघून जाते. आता हे पोहे खालती वरती करून थोडेसे हलवून बारीक करून घ्यायचे. आता हे बघा, त्यातले बारीक जे पोहे आहेत त्यांचे घाण आहे ते बाजूला झालेले आहे. आता हे पोहे थोडे कढईत टाकून भाजून घ्यायचे, कारण त्यामध्ये जरा ओलसरपणा असेल किंवा थोडेसे दमट असतील तर ते एकदम कुरकुरीत होतील. त्यामुळे एकदम भाजून म्हणजे लाल होईपर्यंत भाजायचे नाहीत, थोडे दोन ते तीन मिनटं फक्त स्लो गॅसवरती खालवर करून घ्यायचे. थोडेसे गरम झाले पाहिजेत पोहे. ते आपण पोहे थोडेसे भाजून घेतले. आता बघा, त्याचा हाताने तोडला तर चुरा होतोय, म्हणजे छान असे खरपूस पोहे झालेले आहेत. आता हे पोहे थंड करून घ्यायचे. पोहे थंड झाले की एक मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे पोहे टाकून बारीक करून घ्यायचे. आता हे बारीक केलेले पोहे एका चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायचे. मी पिठाची चाळण घेतलेली आहे, त्याने आता चाळून घ्यायचे, म्हणजे जे वरती थोडे मोठे पोहे असतील ते वरतीच राहतील आणि बारीक पीठ आहे ते खाली येईल. आता हे चाळून घ्यायचे स्वच्छ. आता वरती बघू शकता थोडे पोहे आहेत, ते तुम्ही नंतर आणि मिक्सरला लावून चाळून घेऊ शकता. छान असे रवाळ पोहे झालेले आहेत. आता हे पोहे मी वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचा, तर हे एक वाटी पोहे होतील बारीक केलेले. बरोबर एक वाटी पोहे हे भरलेले आहेत आपले. आता काय करायचं तर एक वाटी पोह्यासाठी तीन वाटी पाणी गरम करायला ठेवायचं. मी इथे कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये आता आपण एका वाटीसाठी त्याच वाटीने तीन वाटी पाणी गरम करायला ठेवायचं.
हे बरोबर अचूक प्रमाण आहे पाण्याचं. त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेते आणि अर्धा चमचा पापडखार टाकून घ्यायचा. मीठ हे तुम्ही चवीनुसार करू शकता. पापड खारमध्ये थोडी मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण तुम्ही बघून घेऊ शकता. मी ते अर्धा चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही तिखटाचंही प्रमाण कमी जास्त करू शकता. आता या पाण्याला एक उकळी आणून द्यायची. उकळी आली की त्यामध्ये जे पोह्याचं पीठ केलेलं आहे ते थोडं थोडं टाकून वैरून घ्यायचं. गुठळ्या होत्या कामा नये, त्यामुळे एकदम व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि ज्या गुठळ्या आहेत त्या फोडून घ्या. त्या एकत्र असं एकजीव हे करून घ्यायचं आणि ह्याला एक दोन ते तीन मिनटासाठी झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे एक वाफ काढून द्यायची. गॅस हा बंद करायचा सगळे एकत्र झाल्यानंतर आणि थोडंसं दोन तीन मिनटासाठी हे एक वाफ काढण्यासाठी झाकून ठेवून देऊया. आता एकत्र सगळं झालं आहे. आता थोड्या वेळानं वाफ काढून झाल्यानंतर बघू शकता तुम्ही पीठ हे पीठ हे असं घट्ट असं झालेलं आहे. छान असं वाफ काढून झालेले आहे. आता पिठाला थोडं थंड झालं की मरडून घ्यायचं, छान असं मळून घ्यायचं, म्हणजे ते पीठ एकजीव होईल आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला कोणत्या साईजचे पापड हवे त्या साईजचा गोळा करून घ्यायचा. आता मी ते दोन प्लास्टिकचे कागद घेतले आहेत, त्यावरती गोळा ठेवायचा. वरच्या वरून प्लेटच्या साहाय्याने किंवा कोणतीही जड वस्तू असेल त्या साहाय्याने वरून प्रेस करून घ्यायचं. छान असे आपले पापड आत पसरलेलं असेल. तुमच्याकडे पापडची मशीन असेल तर तेही चालेल, त्यानेही पापड छान होतात. असेच आपण उरलेले पापड करून घेऊया.
आता मी सगळे पापड करून घेतलेले आहेत. आता हे दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. आता पापड आपण तळून पाहूया. पापड एकदम छान असा फुलत आहे. आपले पापड हे खाण्यासाठी तयार आहेत. हे वर्षभर टिकतात पापड, वाळवणीचे पापड. छान असा मोठा झालेला आहे पापड.